तुम्ही बघत आहात जनमत मराठी लय असतील पण लाखात एक माझा फौजी असा डायलॉग म्हणत अभिनेत्री शिवानी बावकर हिने तर अभिनेता किरण गायकवाड याने मला नाशकातही आता देव माणूस म्हणून ओळखू लागत असल्याचं सांगत दोघांनीही नाशिककरांची मने जिंकली तर मी खूप खूप आभार मानू इच्छिते कारण त्यांच्यामुळे माझी आणि तुमची भेट आहे कदाचित तुम्ही मला पाहत होतात कदाचित तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर किंवा टी व्हीवर पाहत होता पण आज मला या फुलांच्या एक्झिबिशनमध्ये माझे फुलांसारखे प्रेक्षक भेटले असं मी म्हणू इच्छिते आणि सगळ्यात आधी लक्षम प्रोडक्शन्स आणि कृष्णाचे खूप खूप आभार कारण त्याने मला फोन केला आणि त्यांनी मला या एक्झिबिशनची माहिती दिली आपल्या अशोक सरांचे आभार प्रदीप सरांचे आभार आणि दिलीप सर ज्यांनी विवेक सर सॉरी ज्यांनी मला सगळीकडे पर्सनली सगळी फुलं दाखवली आणि त्याच्यामागची माहिती पण दिली तर मला एवढं सांगायचं की नाशिकबरोबरचं माझं जे नातं आहे ना ते खूप खूप जुनं आहे कारण लहानपणी मी माझी आई माझे बाबा आम्ही शिर्डीचं दर्शन करायला साईबाबांचं दर्शन करायला कायम नाशिकमध्ये हॉल्ट असायचा त्यामुळे तेव्हाच मी बघितलेलं नाशिक आणि आताच मी जे नाशिक बघते त्यात जमीन आसमानाचा फरक आहे मला असं वाटतं तुम्हाला जे माझे जी माझी भूमिका आवडली शिकलीची ती एक प्रोग्रेसिव्ह भूमिका होती जराशी आपण म्हणू शकतो अग्रेसिव्ह होती आणि मला असं वाटतं की तुम्हीही तसेच आहात कारण जे नाशिक मी पाहिलेलं आणि आता जे नाशिक मी आहे ते नक्कीच प्रोग्रेस झालंय डेव्हलप झालंय आणि आय थिंक महानगरपालिकेचा यात खूप मोठा आ, वाटा आहे त्याला इतकं प्रोग्रेस आणि डेव्हलप बनवण्यात सो थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग मी हियर आणि खूप या पुष्पोत्सव कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी व्यासपटन उपस्थित आमचे मार्गदर्शक महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर अशोक करंजकर सर आज हा का समारोपाचा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण इथं साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाला अशी प्रमुख उपस्थिती श्री किरण गायकवाड व शिवानी बाळकर आमच्या उद्यान विभागाचे आमचे सहकारी विवेक भदाने साहेब त्यांची सर्व टीम आणि या पुष्पोत्सवाला उश्वो उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे सर्व नाशिककर मी माझ्या कालच्या प्रास्ताविकात प्रास्ताविकात पण सांगितलं होतं की साधारणतः एकोणीसशे ब्याण्णवपासून आपण या पुष्प महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे परंतु यावेळेचा पुष्पोत्सव जो आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे आणि आत्ताच जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं की तीन दिवसात जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांनी या पुष्पोत्सवाला भेट दिलेली आहे आणि महत्त्वाच्या जे काही हायलाईट्स या पुष्पमहोत्सवाचे आहेत मागच्या वर्षी जे काही स्टॉलची संख्या होती पस्तीस वरून जवळपास पासष्ट स्टॉल या वर्षी आपण लावलेले आहेत आणि प्रवेशिकांची संख्या जी मागच्या वर्षी सातशे होती ती जवळपास एकोणावीसशे प्रवेशिका या पुष्पोत्सवामध्ये या स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे अतिशय महत्वाची बाब आहे आणि याचं श्रेय जे आहे ते आमच्या उद्यान विभागाचे जे काही अधीक्षक आहेत श्री बदाने साहेब आणि त्यांच्या टीमला हे जातं आजच्या या पुष्पोत्सवामध्ये आपण सर्व महानगरपालिकेची जी आरास आहे आपण ती बघितलं हा काय नाशिकचा आवाज नाही याच्या आधी मी नाशिकला दोन तीन वेळा येऊन गेलोय नमस्कार हा पण नाशिकचा आवाज नाही बहुतेक असा असेल गणपती बाप्पा हा पण नाहीये छत्रपती शिवाजी महाराज की देर युवा आता मला कुठे नाशिक मध्ये आल्यासारखं वाटलं आणि एवढी मोठी प्रस्तावना आणि याच्यामध्ये एवढं मोठं काय काय त्यांनी माझं वाचलंय मला जवळपास आता जीवन गौरव मिळालं की काय असं वाटायला लागलं होतं त्यानंतर खरं तर मला खूप भारी देव माणूस करत असताना माझा झाडांशी संपर्क फक्त बाबा कोणाला तरी मारले तर त्याच्यानंतर तिला पुरल्यानंतर त्याला पुरल्यानंतर वर झाड लावायचं एवढंच काय ते माहिती होत इथे आल्यानंतर मला झाडाची एक वेगळी माहिती कळाली आहे आणि फेब्रुवारी महिना चाललाय आता वीक वगैरे काहीतरी या वीक मध्ये काहीतरी डे वगैरे असतात याच्यामध्ये एवढे गुलाबांमध्ये नेऊन ठेवलं तर सर तुम्ही मला पण काय त्या गुलाबांचा आता तरी मला काही उपयोग नाहीये होप सो नेक्स्ट इयर येईल तेव्हा मला त्या गुलाबांचा उपयोग होईल बाकी खूप प्रमाण इकडे त्यांनी हे, हे केलंय मला पेंटिंग खूप आवडले सर वरती जर त्यांनी हे केलं तर खूप डिटेलिंग होत त्याच्यामध्ये आणि आर्ट जिथे जिथे आर्ट आहे तिथे तिथे मी त्या प्रेमात असतो बाकी नाशिक महानगरपालिका थँक्यू सो मच मुझ। एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलं कलाकारांना तिथे ते प्रत्येकजण त्यांचं त्यांचा त्यांचं आर्ट मांडतात थँक्यू सो मच विवेक सर मी आता तुमच्याशी बोलत असताना मला काही गोष्टी कळल्या एवढ्या मायक्रो मायक्रो गोष्टी तुम्ही खूप आधीपासून प्लॅनिंग करताय आणि ते एक्झिक्यूट असं होतं तर नक्कीच छान वाटतंय मला सुद्धा प्रदीप सर थँक यू स्मिताजी थँक विवेक सर थँक सो मच आणि मी कृष्णा तुझं विशेष कौतुक करेन की थँक सो मच तुम्हाला एवढ्या चांगल्या इव्हेंटला इकडे बोलवलं थँक सो मच पूर्वी दोघेही महापालिकेच्या उद्यान विभागातर्फे भरवण्यात आलेल्या फुलांच्या दुनियेत रमले होते पपया नर्सरीने विविध गटातील तब्बल अठरा पारितोषिके पटकावत गुलाब राजा आणि गुलाब राणी सर्वोत्कृष्ट बक्षीसे पटकावली तीन दिवसात हजारो नागरिकांनी नाशिककरांनी पुष्पोत्सवाला भेट दिली आहे रविवारी पुष्पोत्सवाचा समारोप आयुक्त कर, अशोक करंजकर अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी उपायुक्त श्रीकांत पवार उद्यान अधीक्षक विवेक भदाने उद्यान अधिकारी नाना साळवे यांच्या उपस्थितीत करण्यात आला यावेळी सायंकाळी संगीत रचनेचा सा कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोत यांनी केले उद्यान अधिक्षक यांच्या वतीने मी जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आपले आभार मानतो थोड्याच वेळात या ठिकाणी संगीतमय मैफिल कृष्णा मरकड दीपाली विस्पुते यांच्या माध्यमातून सुरू होईल आपण इथेच बसून राहा ही सर्वांना विनंती आणि आजचा हा समारोप सोहळा पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय मी अतिरिक्त आयुक्त साहेब यांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम इथे संपलाय असं जाहीर करतो पुष्पोत्सव रात्री साडे नऊ पर्यंत सुरू राहील ज्यांना ज्यांना पुष्पोत्सव बघायचा त्यांनी आनंद घ्या जबाबदारी न्याय हक्काची